नागपूरकरांचा दागिना अशी ओळख असलेल्या रोकडे ज्वेलर्सच्या महाल येथील शोरूमचं शुक्रवारी थाटात उद्घाटन झालं. इथल्या जुन्या शोरूमचं रिनोव्हेशन करण्यात आलं आहे.
एका भव्य वारशाचं नवं रूप असलेल्या रोकडे ज्वेलर्सच्या महाल येथील शोरूमचं आज उद्घाटन करण्यात आलं. रिनोव्हेशन नंतर पूर्णपणे नवीन रूपात जुनं शोरूम सादर करण्यात आलं आहे. हे शोरूम पहिल्यांदाच सकाळी 6 वाजता उघडण्यात आलं. विशेष ऑफर्सचा लाभ घेण्यासाठी ग्राहकांनी सकाळी 5 वाजेपासूनच गर्दी केली होती. इथं मेकिंग चार्जेसवर मोठी सूट देण्यात आली आहे आणि याच योजनांचा लाभ घेण्यासाठी ग्राहकांनी सकाळपासूनच रांगा लावल्या होत्या. सुप्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता माळी यांनी त्यांच्या विशेष उपस्थितीनं शोरूमच्या उद्घाटनाची शोभा वाढवली.
ये सुबह 6 बजे, मतलब मुझे लगता है ये सेंट्रल इंडिया में पहली बार ऐसा हुआ है कि सुबह 6 बजे किसी ने अपना शोरूम का उद्घाटन किया है. और हमने जो शोरूम खोला है उसमें हमारे ग्राहकों को हमने बहुत ज़बरदस्त तरीके से ऑफर भी दिया है. मतलब ये समझिए कि जो सुबह 6 बजे से 7 बजे के बीच में आया उन्हें 60% मेकिंग चार्जेस में डिस्काउंट दिया गया और 7 से 8 के बीच में जो आया है उनको 55% और उसके बाद जैसे जैसे एक एक घंटा बढ़ते गया 5-5% मेकिंग चार्जेस में डिस्काउंट कम कम होते गया. हम चाह रहे थे कि हमारे सभी कस्टमर को इसका फ़ायदा मिले. सुबह जब हम लोग यहाँ पे 6 बजे आए तो लोग 4 बजे से कतार में खड़े थे और जिस तरीके से लोगों को मैं जब ओपनिंग के समय में जैसी आया शटर खोलने के लिए तो मैं खुद दंग था कि 400-500 लोगों की भीड़ थी और 6 से 7 के बीच में ही 1000 से ज़्यादा लोगों ने ख़रीदारी कर ली थी. ये अपने आप में अनूठा प्रयोग था और मैं सही मायने में महल के लोगों को, नागपुरकर के लोगों को और नागपुरकर और साथ ही साथ vidharbha के सभी लोगों को बहुत ज़्यादा धन्यवाद देता हूँ, क्योंकि उन्हीं के वजह से हम लोग ये तरक्की कर पाए हैं.
मला असं वाटतं की जेव्हा पिढ्यानपिढ्या व्यवसाय पुढे जातो तो केवळ केवळ ग्राहकांच्या विश्वासामुळे आणि त्यांच्या प्रेमामुळे, आणि त्यांनी तो विश्वास जपलेला आहे इतके वर्ष आणि त्यामुळेच त्यांना ग्राहकांचा एवढा मोठा रिस्पॉन्स मिळतोय की मला ॲक्च्युली बघायचं होतं शोरूम आणि डिझाईन्स, पण इतकी गर्दी आहे की मला म्हणजे एखाद दुसरी डिझाईन फक्त पाहता आली. तर यावरूनच कळतं, ह्याच्यातच सगळं आलं की ग्राहकांचा विश्वास आणि त्यांचं प्रेम हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे मला वाटतं, आणि ते त्यांना भरभरून मिळतंय. तर त्यांनी कमावलेली संपत्ती आहे, खरी संपत्ती आहे असं मी म्हणेन.
मी 6लाच आलेली आहे, पण त्याच्या आधी 5 वाजतापासून इथे रांगा लागलेल्या होत्या. यांच्या जे रोकडे ज्वेलर्स जे आहेत ते प्युरिटीसाठी तर फेमसच आहेत, पण कसं असतं, ग्राहकांना थोडी जर सूट मिळाली, पहिल्यांदाच असं झालेलं आहे की यांनी 60% ऑफ दिली आहे मेकिंगवर, तर त्याच्यामुळे सगळ्यांना आनंद तर तेवढाच झालेला आहे.